राहुरी तालुक्यातील गुहा गावातील दर्ग्यात ज्यांनी मूर्ती बसवली त्यांच्यावर कारवाई करत गुन्हा दाखल करा, तसेच संबंधित मूर्ती काढून टाका अशी मागणी समस्त भारतीय संविधान प्रेमी समाज यांनी निवेदनातून केली आहे. राहुरी तालुक्यातील गुहा येथील हजरत रमजान बाबा यांच्या दर्ग्यात काही जातीवादी संघटनेच्या लोकांनी बेकायदा रीतीनं मूर्ती बसविण्याचं कृत्य केलंय. हा प्रकार पोलीस SDPO Shivpunje, Rahuri police निरीक्षक, राहुरी तहसील, राहुरी तलाठी यांच्यासमोर घडत असताना या सर्व अधिकाऱ्यांनी केवळ बघ्याची भूमिका घेतली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी कोणत्याही जातीवादी संघटनेला अडवण्याचा प्रयत्न केला नाही किंवा अद्याप त्यांच्यावर कुठलाच गुन्हा दाखलही केला नाहीये. तर ही घटना घडण्याआधीच याबाबतची कल्पना अहमदनगर जिल्हा अधिकारी तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आली होती. मात्र तरी देखील त्यांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं नाही. काही जातीवादी संघटना दर्ग्यामध्ये मूर्ती बसवणार याबाबतची कल्पना पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी यांना अर्जाद्वारे देण्यात आली होती. मात्र त्या अर्जावर कोणतीच कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळेच हा प्रकार घडलाय. दरम्यान संबंधित दर्ग्याचा वाद न्यायालयात प्रलंबित असून कोणताही धार्मिक विधी करण्यास न्यायालयाने मनाई आदेश दिलाय. मात्र जातीवादी संघटनेनं प्रशासनाला हाताशी धरत अनेकदा न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन केलंय. तरी संबंधित हजरत रमजान बाबा दर्ग्यात जी अनधिकृत रीतीने मूर्ती बसवण्यात आली ती त्वरित काढण्याचे आदेश द्यावे आणि ज्या अधिकाऱ्यांसमोर हे सर्व घडलं त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करत त्यांचं निलंबन करावं. या मागणीकरिता राहुरी तहसील समोर गुहा गावातील मुस्लिम अल्पसंख्याक नागरिक उपोषणाला बसून 15 दिवस झाले. मात्र तरीही त्याची अद्याप कुठलीच दखल घेतली गेली नाहीये. प्रशासनाकडून हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं जात नाहीये. कारवाई करण्यात आपण असमर्थ असाल तसं आम्हाला लेखी स्वरूपात कारणासहित कळवावं. तसेच आपण या प्रकरणी कुठलीच कारवाई केली नाही तर आम्ही समस्त भारतीय संविधान प्रेमी समाज कोणतीही पूर्वसूचना न देता पूर्ण जिल्ह्यात आणि maharashtraत लोकशाही मार्गाने न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन करू असा इशारा समस्त भारतीय संविधान प्रेमी समाज यांच्या वतीने अहमदनगर जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांना निवेदनातून देण्यात आलाय.
अस्सलाम वालेकुम. देखो भाई, ये जो गुहा का मसला है, जो जबरदस्ती से अपने दरगाह के अंदर मूर्ति रखी गई है, इसके बारे में हमने बार बार प्रशासन से जो है करस्पॉन्ड किया है और संवैधानिक मार्ग से जाके जो है हमने हमेशा जो है तो इंसाफ मांगा है, लेकिन बार बार जाने के बाद भी हमारी अभी धीरे धीरे जो है तो उम्मीदें कम होती जा रही कि प्रशासन की तरफ से जो है हमको इंसाफ मिलेगा, इसकी अब हमको जरा उम्मीद कम होते जा रही है. आज भी हमने जो है पूरे अहमदनगर के जिम्मेदारों ने जो है ये किसी पक्ष का, किसी समाज का, किसी संगठन का ये नहीं था और सब सब जात के लोगों ने, सभी लोगों ने जो है तो अपने जात के खातिर यहाँ जमा होकर एक निवेदन दिया है कि भाई, तो आप जो है तो जल्द से जल्द इसके अंदर जो है तो ख्याल दीजिए और हमको जो है तो इंसाफ दिलाइए.
समस्त भारतीय संविधान प्रेमी समाज यांच्यातर्फे आज कलेक्टर साहेबांना गुहा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी जे गुहामध्ये जे हजरत रमजान बाबा दर्गा आहे, तिथं काही समाजकंटक विघ्न संतोषी लोकांनी मूर्ती आणून ठेवली आणि असं सांगण्यात आलं की तिथं मूर्ती प्रकट झाली. या अनुषंगाने ज्या दिवशी मूर्ती ठेवली त्या दिवशीच आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना या गोष्टीची कल्पना दिली, परंतु काही कारणास्तव किंवा त्यांच्या दबावाखाली कलेक्टर साहेबांनी कोणतीच ॲक्शन घेतली नाही. आज समस्त भारतीय संविधान प्रेमी समाजाने अहमदनगर कलेक्टर ऑफिसजवळ मोठा मोर्चा उभा केला आणि कलेक्टर साहेबांना परत त्या गोष्टीची जाणीव करून दिली का ही मूर्ती इलिगल पद्धतीने, अनधिकृत पद्धतीने बसवण्यात आली. ज्या दिवशी बसवण्यात आली त्या दिवशी आपले पोलीस प्रशासन आणि शासनाचे लोक तिथं उपस्थित होते, परंतु त्यांनी कोणतीही गांभीर्य घेतलं नाही. आणि आज 15 दिवसाचे वर झाले, राहुरी तहसीलच्या समोर गोवा गावचे मुस्लिम अल्पसंख्याक समाज हे उपोषण करत आहे, परंतु याचाही गांभीर्य पोलीस प्रशासनाला नाही आहे. आज जे निवेदन आम्ही दिलंय त्याच त्यांना कलेक्टर साहेबांना या गोष्टीची कल्पना परत एकदा दिली आणि असं सांगण्यात आलं आहे की मागील भरपूर दिवस झालेत, महिन्याने वर्ष गुजरले की आम्ही आपल्याला निवेदन देतोय, मुस्लिम अल्पसंख्याक समाजावर वेगवेगळ्या जागी अत्याचार होतोय, त्यांच्या धार्मिक स्थळाची विटंबना होतीये, त्यांच्या मशिदीवर हल्ले होतात, त्यांच्या महिलांवर हल्ले होतात, महिलांचे विनयभंग होतो. या सगळ्या गोष्टीची कल्पना देऊनही जर आपण काही करत नसाल तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला संविधान मार्गाने एक पाऊल पुढे येऊन आंदोलन करावं लागेल आणि जे पण कायदा सुव्यवस्था बिघडेल याची पूर्ण जबाबदारी माननीय कलेक्टर साहेब अहमदनगर आणि माननीय SP साहेब अहमदनगर यांची राहील, हे आपले वृत्तवाहिनी आणि news चॅनलच्या माध्यमातून सांगतोय.
Bureau report, news today 24, Ahmednagar.